अखिल भारतीय मा नर्मदा परिक्रमा सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे रथसप्तमी म्हणजे यावर्षी सोळा फेब्रुवारी नर्मदा जन्म उत्सव असल्याने आपणास जिथे शक्य होईल तिथे आपले घर असेल, धार्मिक स्थळ असेल किंवा अन्य ठिकाण असेल, जसे की नाशिक जिल्ह्यातील गोदावरीच्या ठिकाणी रामकुंडावर आपण सर्व पदाधिकारी एकत्रित जमून मैयाचा जन्मोत्सव साजरा करूया. तिथे आपण थोडी सजावट करून जागा सुशोभित करून कन्यापूजन करूया आणि अशा या कार्यक्रमामुळे नर्मदा मैयाविषयी अजून जनजागृती निर्माण होईल. कदाचित गोदावरी मैयाच्या पवित्र पावन जागेत नर्मदा जयंती पहिली साजरी होत आहे. मात श्री नर्मदे हर नर. अखिल भारतीय मा नर्मदा परिक्रमा सेवा संघाच्या संघटनेचे हे आग्रहाचे निमंत्रण आहे. या संघाचे तुम्ही सदस्य असो अथवा नसो, सनातन धर्मासवे मा नर्मदा सेवा व प्रचार हा मूळ उद्देश यामागे आहे. अखिल भारतीय मा नर्मदा परिक्रमा सेवा संघाचे फेब्रुवारी एकवीस, बावीस, तेवीसला मठाधिपती महंत ब्रह्मचारी सर्वेश्वरजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने तीन दिवसाचे अधिवेशन ठरले आहे. प्रयागराज महातीर्थावर अधिवेशनासाठी जायचे आहे. तेथे बाबांच्या सानिध्यात माघ मेला संपन्न करायचा. माघ महिना तसा नर्मदा जन्मोत्सवाचा महिना आहे. माघ महिन्यात त्रिवेणी संगमावर स्नानाचे महत्त्व काही आगळे वेगळे आहे. मात श्री नर्मदे हर.